म्हणून तर अजूनही भीती आहे का 26 तारखेला किंवा आता उद्या परवा काही एखादी मुस्लिम आणि हिंदूची दंगल घडू शकते. काही विनाकारण आमच्यावर दुसरे आरोप लावल्यापेक्षा आणि निवडणुकीत ते काही करू शकतात. म्हणून तर अजूनही भीती आहे का 26 तारखेला किंवा आता उद्या परवा काही एखादी मुस्लिम आणि हिंदूची दंगल घडू शकते. आणि अशा खालच्या पातळीवर येऊन निवडणूक जिंकण्याची त्यांची सवय आहे आणि म्हणून आम्ही दोन पावलं कार्यकर्त्यांनी म्हटलं की आपण मागे घेतलं पाहिजे, नाहीतर कार्यकर्ते रात्रभरातच 20-25 हजार आले असते आणि पुन्हा डाग लागू नये म्हणून दोन पावलं शांततेनं आपण मागे घेतले. कायदा तोडला आहे, गृहमंत्र्यांना तोडलेला आहे कायदा. त्यांनी सभा घ्यायलाच नको होती, उलट दुसऱ्या इकडे घ्यायला पाहिजे होती. आणि आम्हाला परवानगी दिल्यानंतर त्यांना नाकारल्यानंतर पुन्हा आम्हाला नाकारतं त्यांना देतं, तर ही घटना अतिशय निषेधार्ह आहे. आणि कायद्याच्या राज्यामध्ये असं झालं तर एक संदेश जो जाणार आहे लोकांपर्यंत हा अतिशय वाईट जाईल. म्हणजे पहिलेच भीती आहे आणि भीतीच्या वातावरणात लोकांना अशी दडपशाहीमुळं मोठा चिंतेचा विषय, बरेच फोन आम्हाला आले आणि या सगळ्या संदर्भात सगळ्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेध केला. भाजपची ही संस्कृती नाही आणि ही भाजपची संस्कृती स्वाभिमान पक्ष पूर्ण मला वाटतं बैकून टाकत आहे, विचित्र पद्धतीनं भाजपला घेऊन जात आहे. काय जादूटोणा केला स्वाभिमाननं भाजपवर, म्हणजे एखाद्यावर जर पहिले असं होतं ना, जादूटोणा करून गुमराह करण्याचं काम केलं जात होतं, तशी अवस्था आहे.